पाटील मंत्री यांचा देखील मान सन्मान आखाड्यावरती संपन्न होतोय. तो सत्कार स्वीकारण्यासाठी आपण यावा. लाईट सिस्टीम वाल्याचा आणि डेकोरेशन वाल्याचं खरंच मनापासून धन्यवाद आहे.
अभंगरावने एकेरी पटाचा सूर मारला. हिंद केसरी 555 यांचा चिरंजीव आणि दुसऱ्या कुस्तीसाठी आखाड्यावरती सज्ज झालेला आहे. आणि रियाज भाई, welcome रियाज भाई. आज तुम्ही खऱ्या अर्थानं धन्यवाद मात्र आपली सारख्या ठिकाणी आणि बागेच्या गाडीच्या गावचे सरपंच रियाज भाई, खऱ्या अर्थानं तुम्ही धन्यवाद पात्र आहे.
शबास. शबास शबास.
आणि संपलेल्या कुस्तीमध्ये अभंग डोंबाळे विजय झालेला आहे. संदीप डोंबाळे यांचा चिरंजीव आणि.